Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
चर्मकार विकास संघाने समाजाला संघटित करून विश्वास व आधार दिला. आमदार संग्राम जगताप. शहरात रंगला चर्मकारांचा गुणगौरव. चर्मोद्योग व चर्मकार विकास महामंडळाच्या माध्यमातून व्यवसायासाठी युवकांना तीस लाख रुपये वितरित. शिर्डीत संत रविदास विकास केंद्र उभारण्याचे खासदार वाकचौरे यांचे आश्वासन. चर्मकार विकास संघाने सामाजिक चळवळीतून राज्यातील समाज संघटित केला. राज्यातील कानाकोपऱ्यात संघटनेचे कार्य पोहोचवले असून लोकांना विश्वास देऊन त्यांना आधार देण्याचे काम केले जात आहे. तर मागील दहा वर्षांपासून समाजातील गुणवंतांचा सन्मान करून त्यांना प्रोत्साहन व ऊर्जा देण्याचे काम सुरू आहे. सातत्याने पाठपुरावा करून शहरात एक एकर जागेत संत रविदास विकास केंद्र उभे राहत असून त्याद्वारे समाजातील युवकांना दिशा देण्याचे काम होणार असल्याचे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले. चर्मकार विकास संघ आणि लोकनेते माजी आमदार सीतारामजी घनवट मामा सामाजिक प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने चर्मकारांच्या गुणगौरव सोहळ्यात आमदार जगताप बोलत होते. याप्रसंगी शिर्डीचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे, चर्मकार विकास संघाचे प्रदेशाध्यक्ष संजय खामकर, चर्मकार ऐक्य परिषदेचे मार्गदर्शक लक्ष्मणराव घुमरे, कार्याध्यक्ष डॉक्टर वसंतराव धाडवे, नगरसेवक डॉक्टर सागर बोरुडे, प्रकाश भागानगरे, सागर मुर्तडकर, रोहित वाकचौरे, चर्मोद्योग व चर्मकार विकास महामंडळाचे जिल्हा व्यवस्थापक अमोल शिंदे, सर्जेराव गायकवाड, रामदास सोनावणे, कवी सुभाष सोनावणे, अरुण गाडेकर, सुरेश शेवाळे, महिला जिल्हाध्यक्षा रुक्मिणी नन्नवरे, संगीता वाकचौरे, दिनेश देवरे, जिल्हाध्यक्ष संतोष कानडे, अर्जुन वाघ, गोरख वाघमारे, संजय गुजर, मनीषा खामकर, अशोक आंबेडकर, अमोल शिंदे, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष संजय गवळी, भारत घोडके, मारुती लोंढे, अमोल शिंदे, बाळासाहेब सोनावणे, अमोल वाकचौरे आदींसह जिल्ह्यातील चर्मकार समाज बांधव आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
अनेक मान्यवर या कार्यक्रमाला हजेरी लावून गेलेत. जवळपास दोनशेपेक्षाही अधिक लोकांचा सन्मान आज या गुणगौरव सोहळ्याच्या निमित्तानं देखील झालेला आहे. आणि आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आताच खासदार वाकचौरे साहेबांचं देखील त्यांची निवडून आल्याबद्दल त्यांचा आपल्या या चर्मकार विकास संघाच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. मी त्यांचा आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन व्यक्त करतो. वाकचौरे साहेब, आता आपण देखील आपल्या भावना व्यक्त केल्या आणि हे चर्मकार विकास संघ गंधाट मामा प्रतिष्ठान हे गेल्या अनेक वर्षापासून, दहा बारा वर्षापासून या नगर जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे. आणि चर्मकार विकास संघाचं कार्य हे आता फक्त जिल्ह्यापुरतं नाही, हे महाराष्ट्र राज्यभर आणि राज्याच्या पलीकडे देखील आता जाऊ पाहत आहे. आणि त्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्यामध्ये संघटना बळकटीकरण करणं, लोकांना एकत्र आणणं आणि त्याच्या माध्यमातून एक लोक चळवळ उभा करणं, हे एक वेगवेगळ्या सातत्याने संकल्पना मांडणं आणि त्या संकल्पनेवरती काम करण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणाने ही संघटना गेल्या दहा बारा वर्षाच्या कालखंडामध्ये आता करत असताना आपल्याला पाहायला मिळते. तसं नगर शहरामध्ये देखील खरं तर ही संघटना अत्यंत कार्यक्षम पद्धतीनं या प्रत्येक शेवटच्या माणसापर्यंत, समाजातील समाज बांधवांपर्यंत पोहोचण्याचं काम ही संघटना सातत्याने करत आलेली आहे. आणि म्हणून कुठेतरी आज संघटनेचं जाळं जरी राज्यभर असलं किंवा राज्याच्या बाहेरपर्यंत देखील जात असलं तरी याची पायमुळं जी आहेत ही नगर शहरामध्ये आहेत, जिल्ह्यामध्ये आहेत आणि अत्यंत सक्षमपणे जसं एखादं वटवृक्ष ज्यावेळेस मोठं होत असतं तर मोठं होण्याच्या अगोदर त्याची मुळं ही जमिनीच्या खाली जाणं गरजेचं असतं. आणि तसं संघटना ही खामकर साहेब तुमच्यामुळं या नगरच्या जिल्ह्यामध्ये आज खरं तर शेवटच्या माणसापर्यंत गेलेली आहे, कामाच्या माध्यमातून गेलेली आहे. संघटना अनेक उदयास येतात पण ते फार काळ टिकत नाही. आता आम्हीच पाहतो जवळपास बारा तेरा वर्ष झाले तुम्ही संघर्ष करताय, प्रयत्न करताय, लोकांकरता झटताय. आणि म्हणून आज नगर जिल्ह्यामध्ये आज आपल्याला एक लोकांच्या मनामध्ये विश्वास आहे की आपल्या मागं संघटना उभी आहे. आणि म्हणून संघटनेच्या रूपाने तुम्ही प्रत्येक आपल्या तालुका तालुकावर पोहोचण्याचं काम आज वाकचौरे साहेब त्यांना जर आपण तालुक्यातले माणसं विचारले तर समाजाच्या तिथलच्या संघटनेचे ते नावानिशी माणसं प्रत्येक तालुक्यातले सांगू शकतात. इथलेच काय, त्यांना मुंबईत जरी विचारले मुंबईत सुद्धा लोक सांगू शकतील की आमच्या इथे ते लोक आहेत, आम्ही ते लोक तुमच्यापर्यंत पाठवतो. त्यांना मी मुंबईहून जर फोन केला की आम्ही इथे इथे आपलं कोण आहे ते मी तुम्हाला फोन करायला लावतो, तिथनं त्यांचे लोकांचे फोन येतात. आणि आता तुम्ही पोहोचलेले आहेत, मला खात्री आहे की आता तुमच्या सगळ्यांच्या मदतीने ही संघटना दिल्लीपर्यंत जायला थांबणार नाही.
अशा कार्यक्रमाची एकत्रित गुंफा आणि त्या प्रत्येक कार्यक्रमाला जाणं अत्यंत माझ्या दृष्टीनं जिकरीचं, कष्टाचं, त्रासाचं, तरी देखील मी या कार्यक्रमाला कुठे न थांबता, कुठे न खाता, कुठे न बसता दोन्ही कार्यक्रम करून या कार्यक्रमासाठी आलेलो आहे. आणि एकच अपेक्षा होती की समाज बांधवासमोर जावं, बोलावं. खरं म्हणजे या ठिकाणी स्वातंत्र्य मिळालं आणि स्वातंत्र्य मिळाल्यानंतर तीन पिढ्या, तिसऱ्या पिढीचे तुम्ही साक्षीदार आहात.
स्वातंत्र्य मिळालं त्या पहिल्या पिढीचा आणि दुसऱ्या पिढीचा मी साक्षीदार आहे आणि तिसऱ्या पिढीचा मी साक्षीदार आहे. मित्रांनो, ज्या वेदना तुम्ही भोगलेल्या आहात त्या वेदनांच्या पलीकडच्या वेदना मी भोगलेल्या आहेत. एका वेळेला ज्या वेळेला चर्मकार समाज असा ग्रामीण भागात जगत होता की ज्या वेळेला बलुतं होतं, बलुत्यामध्ये वर्षाला पाच पेंड्या पाचुंदा म्हणायचे त्याला, त्या पाचुंदा मिळायचा, तोच मळायचा, असे दहा वीस असायचे, त्याच्यावर दोन तीन पोती करायची, बाकीचं टाचा टिबा बाकी बाकीची गटई असं मिळून प्रपंच करायचा. त्या कुटुंबातच मी जन्माला आलो. माझं कुटुंब देखील फार मोठं होतं असं नाही. हाळी करायला देखील मी माझ्या मोठ्या भावाबरोबर गेलेलो आहे. तिथे मिळेल तेच खायचं, तिथेच तो टाचा टिबा करायचा आणि जे असेल ते करून यायचे. या वेदना तुमच्या वाट्याला आलेल्या नाहीत, हे तुमचं सुदैव आहे. आमच्या वाट्याला आल्यात त्या आम्ही भोगल्यात आणि या भोगलेल्या वेदना शमवण्यासाठी वयाच्या सतराव्या वर्षी अकोल्याला बलुतेदारांचा भव्य मोर्चा जर कुणी काढला असाल तो खासदार भाऊसाहेब वाकचौरेंनी काढलेला आहे, हे मी या ठिकाणी जाहीर सांगतो. आणि वयाच्या सतराव्या वर्षापासून ज्या वेळेला मी ते विसाव्या वर्षी आलो, या नगर शहरामध्ये जेवढे जेवढे काही आंदोलनं झाली, मोर्चे झाले, मग ते या ठिकाणच्या विद्यार्थ्या चळवळीमध्ये असेल, पाण्याच्या व्यवस्थेमध्ये असेल, त्या चळवळीच्या अग्रभागी आपला हा माणूस होता खासदार भाऊसाहेब वाकचौरे, हे मी या ठिकाणी सांगू इच्छितो. कास्ट टाईमची चळवळ तुम्हाला माहिती का सांगतो, जिची स्थापना मी केली, जिचा मी अध्यक्ष झालो. एम्प्लॉयमेंटचे अधिकार जेवढे एम्प्लॉयमेंट ऑफिसरला होते, समाज कल्याण अधिकाऱ्याला होते, तेवढेच अधिकार मला होते. आणि तुम्हाला मी सांगतो किती मुलं लावले असतील, त्यामध्ये या शहरामध्ये सात ते आठ हजार मुलं मी या जिल्ह्यातली लावले आणि त्यातल्या त्यात चर्मकार समाजाचे सर्वात जास्त मुलं लावले, हे मी या ठिकाणी अभिमानाने सांगेल.
सुद्धा या ठिकाणी भवन आहे, तिथे आपण त्या ठिकाणी दर्शन घेऊ शकतो, त्या ठिकाणी राहू शकतो. एखादा दिवस त्या ठिकाणी आपण संत रविदास महाराजांच्या सहवासात राहू शकतो. अशा पद्धतीचं भवन वाकचौरे साहेब आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी शिर्डीला व्हायला पाहिजे असा आमच्या सर्व समाज बांधवांचा आपल्याला आग्रह आहे. आम्ही आमचं म्हणत नाही वैयक्तिक तुम्ही काम करा, परंतु जो कोणी समाज बांधव आपल्याकडे एक समाज बांधव म्हणून येत असेल, आशा व्यक्त करून येत असेल किंवा आपल्याकडून ते काम व्हायला पाहिजे, जे काम होणार असेल चुकीचं आप-, आपण अजिबात करू नका, त्याला आम्ही अजिबात पाठिंबा पण देणार नाही. परंतु जे होत असेल तर ते काम आपण समाजाचं मार्गी लावावं आणि समाजाचे किंवा सर्वांचे खऱ्या अर्थाने आपण फोन घ्या, फोन घेतले पण नाही, कमीत कमी नंतर आपल्याला जेव्हा काही वेळ मिळत असेल त्या वेळेमध्ये कमीत कमी त्या समाज बांधवांशी संपर्क व्हायला पाहिजे. आपल्याकडून झाला नाही तरी तुमच्या कोणी पी असतील त्यांच्याकडून तरी त्यांचा संपर्क व्हायला पाहिजे. आमच्या काय अडचणी असतील त्या जाणून घ्यायला पाहिजे. हे खरं म्हणजे आजचा हा कार्यक्रम आपल्याशी मी चर्चा केल्यानंतरच हा कार्यक्रम ठेवला होता, परंतु काही आता आपण पण लोकप्रतिनिधी आहे, आपल्याला पण भरपूर कामं असतात, भरपूर कार्यक्रम असतात, हे आम्ही समजू शकतो साहेब. परंतु त्या पलीकडे जाऊन सुद्धा आपण आपल्या समाजाचा हा काय आम्ही वर्ष वर्षातून एखाद दुसरा कार्यक्रम आम्ही घेत असतो. एखाद दुसऱ्या कार्यक्रमाला जर तुम्ही आम-, आम्हाला एवढी जर वाट बघायला लावत असाल आणि आमचे समाज बांधव बघा किती या ठिकाणी बसायला जागा नव्हती, परंतु कंटाळून निघून गेले. त्यांना सुद्धा आज अपेक्षा होती की खासदार साहेबांचा सन्मान होत असताना आम्ही त्याचे साक्षीदार व्हायला पाहिजे. परंतु ठीक आहे, आता ही वेळ झाली, जो प्रसंग झाला त्याच्याबद्दल आपण खरं म्हणजे, अ, तो विषय या ठिकाणी सोडूया. पण भविष्य काळामध्ये समाजाचा सन्मान हा राखला गेला पाहिजे, समाजाचे कामं घे-, व्हायला पाहिजे आणि समाजाकरता आपल्या माध्यमातून सुद्धा आता गेल्या पाच वर्षामध्ये आम्ही आता शिर्डीला तुम्ही मागेच म्हटले होते आम्हाला की समाजाची आपण बैठक लावा आणि समाजाचे काय प्रश्न असतील ते प्रश्न आपण एकत्रितपणे बसू, मांडू. त्याच पद्धतीचा वेळ आम्ही आपल्याला आम्हाला लवकरात लवकर द्यावा आणि समाजाची एक बैठक आम्ही त्या ठिकाणी लावू. समाजाचे, अ, समाजात विविध क्षेत्रामध्ये काम करणारे बांधव असतील त्यांना एकत्रितपणे बोलवू आणि नगर जिल्ह्यातलेच नव्हे महाराष्ट्रातले किंवा देशातले काही प्रश्न महत्त्वाचे असतील, आता सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिला तो त्या निर्णयावर पण आपल्याला काहीतरी निर्णय घ्यावा लागेल. उद्याच मला वाटतं रामदासजी आठवले साहेब या ठिकाणी येत आहेत आणि संविधान असेल किंवा आणखी काही, अ, आपले सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिला आहे त्याच्या संदर्भामध्ये सुद्धा या ठिकाणी त्याचा उतावपो होणार आहे. या ठिकाणी ते, अ, त्या ठिकाणी आम्ही सुद्धा निवेदन देणार आहोतच रामदासजी आठवले साहेबांना, परंतु समाजाच्या करता आपण सुद्धा आता पुढाकार घेणं गरजेचं आहे. आम्ही समाज म्हणून आपल्या पाठीमागे भक्कमपणे उभं राहायला तयार आहे. तुम्ही फक्त आवाज द्या की आपल्याला हे करायचं ना, माझ्या पाठीमागे ज्या दिवशी तुम्ही सांगाल त्या दिवशी आम्ही सगळा समाज आपल्या पाठीमागे उभा राहू. परंतु समाजाकरता काहीतरी आता पुढच्या पाच वर्षामध्ये व्हायला पाहिजे, समाजाच्या न्याय हक्काकरता काहीतरी गे-, केलं गेलं पाहिजे. खऱ्या अर्थाने अनुसूचित जातीमध्ये जर खरं बघितलं गेलं तर चर्मकार समाज हा खूप, अ, मागे राहिलेला आहे आणि समाज, समाजाचे कुठले प्रश्न मार्गी लागत नाही. कारण समाजाचं कोणी असं पुढे जाऊन नेतृत्व करायला किंवा समाजाच्या करता कोणी, अ, पुढे शासनाशी, अ, जे काही प्रश्न असतील ते भक्कमपणे मांडायला, अ, पुढे उ-, उभे राहत नाही. ही आमची खऱ्या अर्थाने शोकांतिका आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.